महत्वाची राजकीय घडामोड आहे. बघा, मी कोणत्याही पक्षात जाणार नाही, मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया आहे. छगन भुजबळांनी ही माहिती दिलेली आहे. महत्वाची राजकीय घडामोड आत्ताच्या क्षणाची, मी कुणालाही भेटलो नाही, मी कुणाचीही गाठीभेटी घेतल्या नाही, असं नाराज भुजबळांनी सांगितलेलं आहे. आपण थेट बोलूया, मंत्री छगन भुजबळ आपल्या सोबत आहेत. भुजबळ सर, एक तर तुमची नाराजीचा मुद्दा आहेच आणि आता तुम्ही गाठीभेटी घेताय, ठाकरे गटाच्या नेत्यांना तुम्ही भेटलात, संवाद झाला असं बोललं जात आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
मी कुणालाही भेटलेलो नाही. विरोधी पक्षात असलेल्या कुठल्याही नेत्याला मी भेटलेलो नाही आणि हे आमचे नेते अजितदादा पवार यांना सुद्धा माहिती आहे. कारण 10 तारखेला आमचा जो काही षण्मुखानंद हॉलला जो कार्यक्रम झाला, आमचा वर्धापन दिन, तेव्हापासून सतत मी त्यांच्या संपर्कामध्ये आहे. ते पुण्यापर्यंत फॉर्म भरताना नाशिकला सगळीकडे कुठं कोणाला भेटण्याचा प्रश्नच येत नाही.
लोकसभा निवडणुकीत तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही तेव्हापासून तुमची नाराजी समोर येते. शिक्षक मतदारसंघाच्या बैठकीला देखील तुम्ही उपस्थित नव्हता.
दिवसासाठी असते, एक तासासाठी असते, तर काय रोज रोज नाराज असून चालतं का राजकारणामध्ये? काय कुठेही बोलणार ठीक आहे, नाराज झालो झालो, पण काय दुसऱ्या दिवशी आपण कामाला लागायचं असतं. राजकारणामध्ये असे सगळे लोक आहेत, कोणाची इच्छा पूर्ण होत नाही.
समता परिषदेची बैठक देखील झाली मुंबईमध्ये, काही कार्यकर्ते तुम्हाला भेटायला आले होते.
समता परिषदेचे आमचे कार्यकर्ते, समता परिषदेची बैठक जी आहे ते आता या आठवड्यात होईल. हे 10-15 कार्यकर्ते फक्त आले होते आणि ते चर्चा करत होतो आम्ही की ही सीट का पडली, ती सीट कशी निवडून आली, तिथे कुठला मुद्दा चर्चेला होता, काय होतं, याची सगळी माहिती घेतली. त्यांनी मला विचारलं, लोकसभेची सीट तुम्ही लढलात नाही, राज्यसभेला असं काय झालं? ठीक आहे ना, राजकारणामध्ये कधी कधी थांबावं लागतं, संधी येत असतात, संधी जात असतात, पुढे संधी परत येत असते, हे अशी चर्चा होते. आणि नेहमीच आता सुद्धा माझ्या समोर जे आहेत समता परिषदेचे काही कार्यकर्ते बसलेले आहेत, तेही जालन्यातले बसलेले आहेत. तर काय त्याच्यावरून काय आता बोलायचं आता तुम्हाला सांगा, सतत चालू असतात. माझ्याकडे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, दुसरे पण कार्यकर्ते येतात, पण त्यांच्या काही कामासाठी येतात, आमच्या डिपार्टमेंटच्या काही कामासाठी येतात. परंतु बाकीचे आहे आमच्या समता परिषदेचं काम किंवा तुमच्या ते इतर जे काम त्याच्यासाठी जे आहे, हे जे काही चाललेलं आहे, उपोषण चालू आहेत आमच्या लोकांची, त्याच्याबद्दलची माहिती घेणं, त्यांच्याशी चर्चा करणं, तिकडे माणसं लोक पाठवणं, या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आता आमच्या सध्या सुद्धा.
तुम्ही सविस्तरपणे Saam TVशी संवाद साधला, तुमची भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल धन्यवाद. मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, मी कुणाच्याही संपर्कात नाही, असं छगन भुजबळांनी Saam TVशी बोलताना सांगितलेलं आहे. ज्या सध्या चर्चा आहेत की ठाकरे गटाच्या काही नेत्यांशी भुजबळांनी भेट घेतलेली आहे, संवाद साधलाय, मात्र त्या सगळ्या चर्चा, ते सगळं वृत्त भुजबळांनी फेटाळलेलं आहे.